बातमी आहे. एकीकडे राज्यात निवडणुकांचं वातावरण गरम असताना दुसरीकडे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील टोलमध्ये दरवाढ करण्यात आली आहे. यामुळे प्रवाशांच्या खिशाला मोठी कात्री लागणार आहे. खालापूर ते उर्से या मार्गावरून प्रवासी वाहनामध्ये टोलमध्ये वाढ करण्यात आली आहे. आतापर्यंत लहान वाहनांना एकशे अडतीस रुपये टोल द्यावा लागत होता, तो वाढवून आता एकशे त्र्याहत्तर रुपये द्यावा लागणार आहे. निवडणुकीच्या काळात ही टोलवाढ झाल्यानं वाहन चालकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. याविषयी प्रवाशांनी काय प्रतिक्रिया दिल्यात त्यावर नजर टाकू.
टोलवाढीचा परिणाम एकच होईल की खिशाला भर जास्त होईल. परत टोल वाढल्यानं त्रास पण जास्तच आहे, कारण की रोडवरती सेफ्टी काहीच नाही आहे ना, कुठे टॉयलेट बाथरूम नाही ना, लेनची शिस्त नाही आहे, कोणी कसंही चालवतं आहे गाडी आणि रोड खराब आहे हा पूर्ण अप अँड डाऊन रोड आहे. कुठे डिवायडर व्यवस्थित नाहीत, कुठे काय व्यवस्थित नाही, कसं करणार?
जेवढे आम्ही पे करतोय तेवढी पण सुविधा नाही. जर वाढ होत असेल तर ते नक्कीच मी निषेध करेन त्याचा. आणि जर वाढवत असाल तुम्ही पैसे तर तुम्ही त्याची सुविधा वाढवून द्या.
आता बातमी एसटीच्या भाडेवाढी संदर्भातली. दिवाळीसाठी गावाला जाणाऱ्या प्रवाशांच्या खिशाला यंदाही मोठा चाट लागणार आहे. एसटीसाठी यावेळीही दिवाळीत हंगामी दहा टक्के भाडेवाढ लागू करण्यात आली आहे. आसन असणारी शिवशाही बस जिच्यात भाडेवाढ लागू होईल, चोवीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर पर्यंत ही भाडेवाढ लागू असणार आहे. मात्र शन शयनयान शिवशाही, शिवनेरी आणि अश्वमेधला ही भाडेवाढ लागू होणार नाही. त्यामुळे दिवाळीला बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांना या भाडेवाढीचा सामना करावा लागू शकतो. आणि आता बातमी आहे राज्यावर असलेल्या चक्रीवादळाच्या सावटाची. महाराष्ट्रावर चक्रीवादळाचं सावट घोंगावत आहे. पंचवीस आणि सव्वीस तारखेला म्हणजेच शुक्रवारी आणि शनिवारी राज्यात अतिवृष्टीसह चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलाय. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होणार असल्यानं राज्यात चक्रीवादळ येणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. महाराष्ट्रातल्या कोकण, मध्य महाराष्ट्रासह विदर्भ आणि मराठवाड्यातही पुढचे तीन ते चार दिवस पावसाचे असणार आहेत. त्यामुळे यंदाची दिवाळी ही पावसातच जाणार असंच दिसतंय. खास करून कोकण पट्ट्यातील सहाही जिल्ह्यांसह पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, बीड आणि उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये आज दिवसभर पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. म्हणजेच इथं वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह साठ ते शंभर मिलीमीटर पाऊस पडू शकतो. यंदाच्या दिवाळीवर पावसाचं सावट राहणार असल्याचा अंदाज पुणे वेधशाळेनंही वर्तवलाय. पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्यात पावसाची शक्यता आहे, तर येत्या सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत राज्यात पाऊस राहणार असल्याचं वेधशाळेनं म्हटलंय. सोबतच गेल्या दोन दिवसांप्रमाणे आजही पुण्यामध्ये रात्री मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला गेला आहे.
आपण पावसाचे अपडेट्स ग्राफिक्सच्या माध्यमातून घेऊया. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात एकाच वेळी कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे देशभरात मान्सूनोत्तर पावसाचा जोर वाढलेला आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मान्सूनोत्तर पावसाची शक्यता व्यक्त केली जाते. मान्सूनोत्तर पावसाचा रब्बी हंगामाला फायदा होताना दिसतोय. नगर, पुणे, मध्य महाराष्ट्रात मान्सूनोत्तर पावसाचा प्रभाव अधिक आहे.
अरब सागर के ऊपर एक कम दाब क्षेत्र, गहरा कम दाब क्षेत्र बना हुआ है एवं बंगाल के खाड़ी के साइड में भी और एक कम दाब क्षेत्र बन चुका है। तो इसके आधार पर जो पूर्वानुमान देखा जा रहा है कि कोंकण, गोवा, मध्य maharashtra, मराठवाड़ा, ये तीन जगह बारिश अगला तीन दिन यानी कि बाईस, तेईस, चौबीस तक fairly wide spread to wide spread बारिश मिलेगा, यानी कि काफी जगह पे बारिश मिलेगा। आ, इसमें आपका कोंकण गोवा के लिए भारी से अति भारी बारिश कहीं कहीं जगह इशारा दिया गया है बाईस, तेईस, चौबीस। मध्य maharashtra के लिए भी आपका बाईस, तेईस, चौबीस के लिए भारी बारिश इशारा दिया गया है एवं मराठवाड़ा के लिए भी बाईस, तेईस तारीख भारी बारिश इशारा है।
मराठी चित्रपटांना थिएटर मिळावं याकरता मनसेच्या चित्रपट सेनेनं आज पुण्यामध्ये आंदोलन केलं. येत्या दोन दिवसात ट्रिपल सीट आणि हिरकणी हे दोन मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहेत. मात्र त्या मराठी चित्रपटांना प्राईम टाईमचे शो दिले जात नसल्यानं पुण्यातल्या किबे लक्ष्मी थिएटर बाहेर हे आंदोलन केलं गेलं. मल्टिप्लेक्समध्ये प्राईम टाईमच्या वेळी अनेकदा हिंदी चित्रपटांनाच वेळ दिला जातो. त्यामुळे जर मल्टिप्लेक्समध्ये मराठी चित्रपटांना शो मिळाले नाहीत तर राज्यभर आंदोलन करू आणि त्याची जबाबदारी सरकारला घ्यावी लागेल असा इशारा मनसे चित्रपट सेनेनं दिला आहे.
पुढच्या आठवड्यात रिलीज होणारे ट्रिपल सीट आणि हिरकणी या दोन्हीही सिनेमांना योग्य त्या वेळेचे शोज आणि शोज हे मिळालेच पाहिजेत. आत्तापर्यंत आम्ही खळखट्याक तोडफोड ही भाषा केली, प्रत्येक वेळेला मला वाटत नाही त्यातनं काही निष्पन्न झालंय. पण मी तुमच्या माध्यमातून एक नक्की सांगतो, जर आता इथून पुढे मराठी सिनेमावरती अन्याय झाला, हिंदीकडून अन्याय झाला, तर काहीतरी भयानक पाहायची सगळ्यांनी तयारी ठेवा आणि ह्याची जबाबदारी ही सगळ्या चित्रपटगृहांच्या मालक, चालक आणि मल्टिप्लेक्सच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची असेल, हे त्यांनी लक्षात ठेवायचं.
दरवर्षीप्रमाणे यावेळीही पुण्यातील वाडेश्वर कट्ट्यावर सर्वपक्षीय राजकीय गप्पांचा कट्टा रंगला आणि त्यात उमेदवार, पत्रकार आणि पक्ष प्रवक्तेही आपापले अंदाज मांडत होते. एकीकडे न्यूज एटीन लोकमत बहुतांश एक्झिट पोल युतीचं सरकार येईल असा अंदाज वर्तवत असताना वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी आपापले अंदाज वाडेश्वर कट्ट्यावर मांडले, तर काहींनी पुन्हा एकदा ईव्हीएमवर शंकाही उपस्थित केली. आपण पाहूयात नेमकं कोण काय काय म्हणताय ते.
एकंदरीत पुणे शहरातलं वातावरण निश्चित कोणाला सांगता येणार नाही. मी असेल, डॉक्टर देसाई आणि श्रीकांत शिरोळे, आम्ही एका पक्षाचे असल्यामुळे आम्ही तिघंजणं संपूर्ण म पुणे शहरामध्ये मतदान केंद्रामध्ये फिरत होतो. कट्टा सोडला तर भाजपचा चेतन चिंतन आमच्याबरोबर नसतो, चित कट्ट्यावरती मात्र असतो. पण एकंदरीत वातावरण आम्हाला आघाडीच्या बाजूने चांगलं वाटलं आहे. अर्थात मतदार राजा आतमध्ये गेल्यानंतर कोणतं बटन दाबतो याची कल्पना नाही, ते सगळं तुम्ही उद्या आम्हाला सकाळी नऊ वाजल्यापासून दाखवाल. पण एकंदरीत गेल्या वेळची परिस्थिती भाजपला नाही एवढं मात्र निश्चित.
उद्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे, मात्र त्याआधी एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार युतीला मोठं यश मिळणार आहे. त्यामुळे भाजपनं उद्याच्या जल्लोषाची तयारी आजच सुरू केलेली आहे. भाजपनं तब्बल पाच हजार लाडूंची ऑर्डर दिली आहे. भाजपच्या कार्यालयात मोठी तयारी सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आता फक्त आकडा बघायचा आहे आणि आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून सर्व कार्यकर्त्यांना निरोप दिलेले आहेत. सकाळी नऊ वाजल्यापासून नाश्ता, चहा पाण्याची तयारी ठेवलेली आहे. लाडू तयार होत आहेत, जवळ पाच हजार लाडू आम्ही सांगितलेले आहेत. आणि सायं इकडे दोन स्क्रीन लावणार आहे आम्ही दोन बाजूला, म्हणजे लोकांसाठी जे येतात जातात सगळे नरिमन पॉईंट भागातील दोन स्क्रीनवर लाईव्ह ते बघत राहतील.
महाराष्ट्राचा महानिर्णय उद्या येऊ घातलेला आहे आणि त्याचे सगळे अचूक आणि वेगवान निकाल आपण फक्त न्यूज एटीन लोकमतवर पाहणार. तर एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटू. पहा फक्त न्यूज महासिटी न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सायन पनवेल या महामार्गावर चेंबूरमध्ये रास्ता रोको करण्यात आला होता. पोलिसांवर दगडफेक झाली होती. दगडफेक करणारे तीस जणांना पोलिसांनी अटक केली आहे, तर दोनशे जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाचाराम धारिया यांची मुलगी चार महिन्यांपूर्वी हरवली होती. मुलगी हरवल्याची तक्रार दिल्यानंतर ती न सापडल्यानं अखेर उद्विग्न झालेल्या धारिया यांनी लोकलखाली उडी घेऊन आत्महत्या केली होती. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी कुटुंबियांनी असं कुटुंबियांचं म्हणणं होतं. त्यामुळे धारिया यांच्या अंत्ययात्रेवेळी चेंबूरमध्ये जमाव नियंत्रणाबाहेर गेला. संतप्त जमावाने सायन पनवेल महामार्गावर रास्ता रोको केला. त्यामुळे पोलिसांना जमावाला हटवण्यासाठी हटवण्यासाठी प्रयत्न करावे लागले. मात्र संतप्त जमावानं पोलिसांवर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला आणि परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी अंबरनाथ शहरातून जाणारा कल्याण बदलापूर महामार्ग बंद केला जाणार आहे. मध्यरात्री बारा वाजल्यापासून मतमोजणी होईपर्यंत हा मार्ग वाहतुकीकरता बंद ठेवण्यात येणार आहे. या मार्गाशेजारी असलेल्या महात्मा गांधी विद्यालयात अंबरनाथ विधानसभेची मतमोजणी पार पडणार आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात कोणतीही सूचना देण्यात आली नसल्यानं या मार्गावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. शिवाय या भागात शाळा असल्यानं या विद्यार्थ्यांना देखील याचा त्रास होणार असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
भिवंडीमध्ये गेल्या तीन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे इथल्या भातशेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतात कापून ठेवलेल्या पिकात पाणी साचलंय, त्यामुळे पिकं कुजली आहेत. ऐन कापणीच्या हंगामात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. या नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
हल्लं उचलून घ्या, बाहेर घ्या, पाण्यातलं त्याला बाहेर घ्या, पाण्यातलं त्याला पूर्ण बाहेर घ्या.
आता बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये पुन्हा एटीएम फोडण्याचा प्रकार झालाय. नाशिक उपनगर भागात असलेल्या ॲक्सिस बँकेचे एटीएम फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला. मध्यरात्रीची ही घटना आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने एटीएमवर दरोडा टाकण्याच्या घटना घडतायत. त्यामुळे चोरट्यांना आता पोलिसांचा धाकच राहिलेला नाही की काय असं चित्र बघायला मिळत आहे. इथे एक छोटासा ब्रेक. पुन्हा आपण पाहताय महासिटी न्यूज, फक्त न्यूज एटीन लोकमतवर. महासिटी न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. प्रचंड तोट्यात असलेल्या एम टी एन एल आणि बी एस एन एलच्या विलिनीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. दोन्ही कंपन्यांकरता केंद्रानं एकूण एकोणसत्तर हजार कोटींचं पॅकेज तयार केलं आहे. यामध्ये दोन्ही कंपन्यांचं पुनर्भांडवलीकरण आणि पन्नास टक्के कर्मचाऱ्यांच्या संभाव्य व्ही आर एससाठी तरतुदीचा समावेश आहे. या कंपन्या म्हणजे सरकारसाठी सामरिकदृष्ट्याही महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे त्याच्या खासगीकरणाचा प्रश्नच उद्भवत नाही असं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकरांनी स्पष्ट केलं. अवकाळी पावसाच्या बातमीकडे आपण वळतोय. अवकाळी पडणाऱ्या या पावसानं ऐन दिवाळीच्या तोंडावर फुलबाजारावर परिणाम केलाय. ग्राहकांना फुलं स्वस्त मिळत असले तरी ती लवकरच खराब होतात. त्यामुळे मोकळ्या शेतात पिकणाऱ्या देशी फुलांचं मार्केट सपाटून पडलंय आणि या संदर्भातलाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी.
दिवाळीच्या तोंडावर जो पाऊस पडतोय या पावसाचा एक मोठा फटका जो आहे तो अनेक पद्धतीच्या शेतींना बसलेला आहे. मी सध्या मुंबईच्या दादर भागातल्या फुल मार्केटमध्ये आहे. खरं तर फुलांचे दर जे आहेत ते आता पडलेले आहेत. एकीकडे ही सर्वसामान्य ग्राहकासाठी जशी चांगली गोष्ट आहे तशी शेतकऱ्यांसाठी आणि दुकानदारांसाठी मात्र एक खूपच वाईट अशी गोष्ट म्हणावी लागेल. अचानक पडलेल्या या पावसामुळे खूपच फुलांचे दर जे आहेत ते पडलेले आहेत. विशेषतः जे ज्यांची शेती मोकळ्या शेतामध्ये केली जाते, पॉली हाऊसमध्ये केली जात नाही, अशा फुलांवर त्याचा परिणाम झालेला आहे. एकूणच दिवाळीचा सण तोंडावर असताना वेगवेगळी फुलं जी आहेत ती लोक घेऊन जात असतात आणि झेंडूच्या फुलाला विशेष मागणी असते. सध्या काय परिस्थिती आहे?
मागणी भरपूर आहे, पण ओला माल असल्यामुळे मागणी कमी झालेली आहे. कारण कसं आहे, ओला माल हा आजच्या दिवसासाठीच वापरू शकतो. हा नेलेला माल दुसऱ्या दिवशी ना त्याचा कलर चेंज होतो, डॅ-, डॅमेज निघतो, त्यामुळे ते परत दोन दिवसांनी वापरू शकत नाही. आता सध्याला गोंडा तीस ते चाळीस रुपये, शेवंती पन्नास ते साठ रुपये. ते जर का सुका माल असता तर गोंडा ऐंशी रुपयापर्यंत गेला असता, शेवंती ती एकशे साठ दोनशे रुपयेपर्यंत गेली असती.
पॉली हाऊसमध्ये जी काही फुलं उगवली जातात त्यांच्या त्यांची काय परिस्थिती आहे?
हां, पॉलिहाऊसमध्ये आलेला माल कसा आहे ते लॉ लॉंग लाईफमध्ये आहे, त्यामुळे त्यालाही मागणी आहे आणि त्याचे दर वाढलेले आहेत,
बरं, मग त्यांचे दर काय झाले आहेत आता?
वाढलेले आहेत. गुलाब पन्नासचा आता शंभर रुपये आहे, कलर गुलाब एकशे वीस एकशे पन्नासमध्ये.
पा- पाऊस जर असाच पडत राहिला तर काय परिस्थिती आहे?
पाऊस असाच पडला तर ओपन जो माल आहे त्या मालाची मागणी हेच अशी कमी कमी होत जाईल मालाची मागणी.
पाऊस असाच पडत राहिला तर परिस्थितीमध्ये फारसा बदल होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह प्रणाली कापसे, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
दिवाळीला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. मुंबईतल्या रस्त्यांवर सजावटीचं साहित्य तसंच मोठ्या प्रमाणात कंदील सुद्धा विक्रीला ठेवलेले पाहायला मिळतात. यंदा दिवाळीनिमित्त कोणत्या कंदिलांना जास्त मागणी आहे आणि त्याच्या किमती किती आहेत जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्यासोबत.
आता मी दादरला आहे, रानडे रोडवरती एका दुकानामध्ये कंदिलाचे आणि आपण बघतो तर खूप चांगले चांगले कंदील आहेत इकडे. पण जाणून घेऊया यंदाची खासियत काय आणि काय यांची किंमत आहे. काका नमस्कार, यंदाची खासियत काय, कशा तऱ्हेचे कंदील लोकांना जास्त पसंत आहेत?
ह्या वर्षी लोकांना प्लॅस्टिक लेस कंदील आहेत, सर्व हँडमेड आहेत. आपल्या म्हणजे हिंदुस्थानी लोकांना काम जे आहे, मुंबईतल्या लोकांना काम आहे, त्यामुळे प्राधान्य जास्त मिळालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट कापड आणि फक्त पेपर, प्लॅस्टिकला आम्ही नो लेस दिलेला आहे.
कापड आणि अ, जे हे बाकी कंदील आहेत पेपरचे, त्याच्यामध्ये काय फरक आहे, कशा तऱ्हेने बनतात?
त्याच्यात असे फ्लॉवर बनणार, आकाश कंदील बनणार, परत कपड्यामध्ये पण तसेच गेलं आहे, परत दुसऱ्या चांद्या बनवलेल्या आहेत. मोस्टली आम्ही प्लॅस्टिक लेसला जास्तीत जास्त हे केलेलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे. आणि चायनाचे आयटम आम्ही कुठलेही ठेवलेले नाही आहेत.
नक्कीच. आणि त्याचा खप कसा आहे आणि किंमत कशी आहे, लोकांना पसंत पडतात?
कमीत कमी दोनशेच्या पुढे सर्व, दोनशेच्या नंतर आठशे रुपयेपर्यंत कंदील आहेत.
आणि चायनाचे होते ते स्वस्त होते, तुम्ही ते ठेवले नाही, ते याचा खप कसा आहे, लोक घेतात?
आणि ह्याला रिस्पॉन्स चांगला आहे आणि लोकं आम्हाला स्वतःहून मागतायत की आम्हाला प्लॅस्टिक द्या, प्लॅस्टिक नको, दुसरी गोष्ट चायना मेड नको, स्वतःहून लोकं सांगतायत. त्यामुळे प्राधान्य आहे लोकांना आणि लोकं त्या किंमतसुद्धा देत आहेत. लोक-, लोकांना काय वाटत नाही की जे आपले जे पैसे आहेत ते आपल्या इथंच राहणार आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे.
नक्कीच. जे गेल्या काही वर्षांपासून चायनीज कंदिलांना आणि मालाचा विरोध होत होता, तर तो कुठेतरी यशस्वी आता आपल्याला होताना दिसत आहे. कागद आणि कापडापासून बनवलेले कंदील आहेत, पर्यावरणपूरक कंदील आहेत, मोठ्या प्रमाणावर ते घेतलेही जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसोबत रोहन, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
तर आपण बघतोय वेगवेगळे रंग आपल्याला maharashtraत बघायला मिळत आहेत. उद्याचा महत्त्वाचा दिवस आहे कारण निकालांचा दिवस आहे, तर उद्या राजकीय फटाके फुटतील आणि परवाच्या दिवशी धनत्रयोदशी, त्यामुळे दिवाळीचे फटाके आणि दिवाळी परवापासून सुरू होईल. हे सगळं आपण फक्त न्यूज एटीन लोकमतवर पाहणार आहात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.